नमस्कार. तरुणाच्या हातात सत्ता द्या असा एक विचारधारा समोर येत होती. अरे, तरुणाच्या हातात सत्ता द्यायला काय हा पोरखेळ आहे का? या समाजाचं हित पाहणारी ही संस्था आहे, पोरखेळ नाही. लहान मुलाच्या हातात सत्ता देऊन घरातील कुटुंब करता सुद्धा जबाबदारी घेत नाही. लहान मुलाच्या हातात, तरुणाच्या हातात सत्ता घरातली मिळत नाही, तर तुम्ही देशाची, राज्याची सत्ता त्यांना देऊ पाहतात. त्यामुळे तरुण असणारेच आहेत. आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तरुण आहेत, एकनाथ शिंदे साहेब तरुण आहेत, अजित पवार साहेब तरुण आहेत. या तरुणांनी सत्तेत बसून चालवलेला खेळखंडोबा, सत्तेचा खेळखंडोबा संपूर्ण महाराष्ट्रातील जनता पाहत आहे, नाविलाजाने पाहत आहे. मग अजूनही खेळखंडोबा चालू ठेवायचा का? शेतकऱ्याच्या आत्महत्या चालू ठेवायच्या का? पूरग्रस्तांना मदत न देण्यास चालू ठेवायचं का? अहो, हा अनुभवी लोकांचं काम आहे, अशा लोकांचं काम नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने ठरवलेलं आहे, 10 गुणांनी परिपूर्ण असलेला, सुशिक्षित, इमानदार, सज्जन, देशभक्त, स्वाभिमानी, टॅलेंटेड अशा 10 गुणांनी परिपूर्ण असलेलाच उमेदवार सत्तेत बसवायचा आहे. अशा उमेदवारालाच आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करायचं आहे, नगरपालिकेत निवडून आणायचं आहे, नगरसेवक करायचं आहे, जिल्हा परिषद सदस्य करायचं आहे. तरच खरा नेता, खरा सत्ताधीश या समाजात न्याय मिळवून देऊ शकतो. त्यामुळे हा पोर खेळ नाही. म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या कोणत्याही पक्षाच्या तिकिटावर उडी मारत असाल, भाजप असो, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, पण तुमच्या बसकी बात नाही. समाज जागृत झाला आहे. सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला समाजाने सकारात्मक साथ दिली आहे, देत आहे. त्यामुळे हा पोर खेळ नाही. सत्तेचा खेळ खंडोबा करू नका. अणाडीका खेलणा खेलका सत्यानाश ह्या गाण्यासारखं करू नका. तुम्ही अडाणी आहात, अनुभवी नाही, तुमच्यासाठी ही सत्ता नाही. तुम्ही नगरसेवकही होऊ नका, जिल्हा परिषद सदस्य होऊ नका, कारण घुसू नका. तुम्हाला वाटत असेल तुमच्या पक्षाने तिकीट दिलं म्हणून तुम्ही निवडून येणार, अजिबात नाही.
ह्या सैनिक समाज पार्टीने जो वादळ निर्माण केला आहे, वैचारिक वादळ, सज्जनतेचं वादळ, ज्येष्ठतेचं वादळ, ज्येष्ठ आणि प्रतिभावान नागरिक पुढे आले आहेत. सैनिक समाज पार्टीने त्यांना फक्त एकत्र केलं आहे आणि हा सत्तेचा खेळ खंडोबा थांबवायचा आहे. तरुणाच्या हातात सत्ता द्यायची नाही, अनुभवी आणि सुशिक्षित नागरिकांनाच सत्ता द्यायची आहे. ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत मधल्या सर्वच्या सर्व निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीने अनुभवी प्रतिभावान नागरिकांना उमेदवारी देऊन अल्प खर्चात निवडून आणायचा आहे. हा एक विचाराचा ओघ आहे, वारा आहे आणि वादळ आहे, चळवळ आहे. ही चळवळ आम समाजातील नागरिकच यशस्वी करून दाखवणार आहे. कारण जेव्हा मॉब या चळवळीत भाग घेतो तेव्हा हे छोटे मोठे गुंड प्रवृत्तीचे लोक आपोआप संपणार आहेत. त्यांची भीती समाजाला नाही. समाज जागृत झाला आहे, सुशिक्षित झाला आहे, टॅलेंटेड झाला आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून धैर्यवान पण झाला आहे. म्हणून हे वादळ, ही चळवळ नक्की यशस्वी होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरुत्थान करण्यासाठी, सैनिक समाज पार्टीचे सरकार सत्तेवर बसवण्यासाठी हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाया भक्कम केला जाणार आहे. त्याबद्दल आम समाजातील नागरिकांचे, मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.